दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या लाखो वारकऱ्यांची पावलं एका दिशेने वळतात, ते म्हणजे पंढरपूरच्या विठू माऊलीकडे. ही केवळ चाल नाही, ती आहे श्रद्धेची चंद्रभागा, भक्तीचा महासागर. वारी ही अंतःकरणाची जागृती आहे. पाय पुढे चालत असतो, पण मन विठोबाच्या चरणाशी जुळलेलं असतं. पावसात चिंब भिजत, चिखलातून वाट काढत एखादी आजी विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी चालते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा कुठल्याही पुरस्कारापेक्षा मोठा असतो. कोणत्याही वयाचा, कोणत्याही वर्गाचा असो, या वारीत सगळे एकच होतात. एवढ्या गर्दीतही शांतता असते. कुणी परकं नसतं, सगळे आपले वाटतात. आईच्या कुशीत विसावल्यासारखा वारकरी पंढरपुरात पोहोचतो. तो क्षण, तो अनुभव शब्दात सांगता येत नाही. वारी हे भक्तीचं चालतं विद्यापीठ आहे. येथे वय, शिक्षण, जाती याचा भेद नाही. फक्त माऊलीची सेवा. फक्त पायात चप्पल नाही, अहंकाराचा त्याग करणारा हा प्रवास आहे. चंद्रभागेच्या पवित्र जलात स्नान करून जेव्हा वारी पंढरपूरमध्ये पोहोचते, परमोच्च आनंद अनुभवता येते. विठोबा रखुमाई समोर उभे राहून डोळ्यात पाणी येते. हा अनुभव केवळ वारकरीच नाही, तर प्रत्येक माणूस आयुष्यभर जपतो. वारी म्हणजे हजारो लोक, पण एकच हृदय, एकच गाणं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ही वारी आहे भावविश्वाची, श्रद्धेची परंपरा आणि एक प्रेरणादायक जीवनकथा. पंढरपूरची वारी एक अविस्मरणीय भावयात्रा. जय हरी विठ्ठल, जय ज्ञानोबा-तुकाराम.